चहा मागवायचा.
चहा चहा आता नको चहा, आमचा लाईव्ह सुरू आहे. ह्यांना पाहिजे की सगळ्यांना? हा मॅडम, कोणाचे तर बुकिंग आले वाटतं. नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्या सर्वांच्यासाठी मस्त असा कॉम्बो घेऊन आलेला आहे, तो म्हणजे पेशवाई कॉम्बो, ज्याच्यामध्ये डिझाईन आपण स्वतः बनवून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकताय, मी विदाउट फिल्टर आहे हा आपला लाईव्ह, त्याच्यामुळे तुम्हाला आपली फिनिशिंग पण कळणार आहे आणि कसा हा सेट दिसतोय ते सुद्धा कळणार आहे. तर आता गौरी गणपती नागपंचमी बरेचसे सण येत आहेत, तर याच्यासाठी तुम्ही हा मस्त असा कॉम्बो मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर फटाफट तुम्ही काय करायचे, स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत आणि आपली ऑनलाईन ऑर्डर बुक करायची आहे, कारण लिमिटेड स्टॉक आहे आणि लिमिटेड टाइमापुरता आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे हार वगैरे आपण बनवलेत हे अगदी लिमिटेड आलेले आहेत, त्यामुळे आत्ताच खरेदी करून ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे सेट आहे ज्यांच्या घरी गौरी गणपती असतील त्यांच्यासाठी आहेत स्पेशली, कारण की हे जे आपण कॉम्बो बनवलेत गौरींच्यासाठी सुद्धा तुम्ही स्पेशली देऊ शकता, कारण की गौऱ्यांच्यासाठी हे असे मस्त असे चोकर, नंतर हार, नंतर हे पट्टी पॅटर्न मधील मंगळसूत्र, हा मस्त असा सेट दिसतो गौऱ्यांच्यासाठी. तर चला पाहूयात आता आपण यामधला डिझाईन. आता ही डिझाईन तुम्ही बघू शकता, मस्त असा हा चोकर आहे. याच्यामध्ये हे बघा हा हार आहे, हे बघा छान असा हार आहे आणि हे पेशवाई असं मंगळसूत्र आहे. 38 इंचामध्ये किंवा 36 इंचामध्ये हे मंगळसूत्र असणार आहे. हा हार असणार आहे आणि हे असे कानातले झुमके असणार आहेत. हे बघा, प्राइस मी अगदी शेवटी सांगणार आहे, त्यामुळं प्राइससाठी तुम्ही पूर्ण तुम्हाला हा लाईव्ह बघावा लागेल आणि सर्व डिझाईन सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. पूर्ण ज्यांना सेपरेट फक्त चोकर हवा असेल, कुणाला फक्त हे आपला हार हवा असेल पेशवाई हार, कुणाला फक्त मंगळसूत्र हवा असेल ते सुद्धा मिळेल. त्याचे पण मी रेट सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण आपला लाईव्ह बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर आता दुसरा सेट आपण तुम्हाला दाखवणार आहे मी दुसरा सेट. आता या दुसऱ्या सेटमध्ये हे मंगळसूत्र जे आहे ते असं गोल मंगळसूत्र आहे, गोल म्हणजे गोल वाटे आहेत आणि त्याच्याबरोबर हा हे सेट आहेत. हे बघा, हे बघू शकताय तुम्ही, मस्त असे यातले हार असे दाखवते मी. आता हा हार बघू शकता, हा पेशवाई हार आहे. हे जे हार आहेत हे आपण स्पेशली डिझाईन केलेले हार आहेत. हे बघा मस्त असे हार आहेत, पूर्ण हार बघू शकता, हा मस्त असा हार आहे. आणि याच्याबरोबरचे जे वरचा चोकर आहे हा बघू शकता, मस्त असा चोकर आहे हा चोकर. आणि त्याच्यासोबत हे कानातले सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे मॅडम, हा हे डमीवरती हा हार हे लावा म्हणजे त्यांना दाखवत. आता तिसरा सेट बघूयात. या तिसऱ्या सेटमध्ये पटकन लावून द्या मला तो. या तिसऱ्या सेटमध्ये हे बघा, हे पेशवाई मंगळसूत्र, सुंदर असं मंगळसूत्र आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे अगदी कॉपरमध्ये बनवलेले आहेत आणि फिनिशिंग खूप छान आहे. तुम्हाला दिसत असेल विदाउट फिल्टर. हे बघ, याच्यामध्ये आता हा पेशवाई हार, हे सर्व डिझाईन ज्या पेशवाई हारच्या आहेत अगदी युनिक अशा आपण बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आता याच्यावरतीच हा चोकर असणार आहे. हे बघा, हा चोकर खूप छान दिसतात. ज्यांच्या घरी गौरी येणार असतील त्यांच्यासाठी हा स्पेशल कॉम्बो आहे. लवकरात लवकर खरेदी करा. आणि त्याच्यावरचे हे कानातले. ठीक आहे, आता 2 नंबरचा कॉम्बो कसा दिसतोय हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त दिसतोय ना. हे बघा, तुम्हाला अगदी जवळून दाखवणार आहे जेणेकरून तुम्हाला स्क्रीनशॉट घेता येतील आणि तुम्हाला ऑर्डर करता येईल. ठीक आहे, सिंगल सुद्धा तुम्हाला घेता येणार आहे. आता दाखवलेला 3 नंबरचा कॉम्बो द्या मला दाखवायला डमीला. आता 3 नंबरचा कॉम्बो जो दाखवला होता मी, डिझाईन पण दाखवलं होत्या याच्यामधले. हे बघा, हे मंगळसूत्र मस्त, त्याच्यावरती हा पेशवाई हार, प्रत्येकाच्या डिझाईन वेगळ्या आहेत आणि हा चोकर आणि त्याच्यासोबतचे हे कानातले. ठीक आहे, 3 झाले ना कॉम्बो. आता हा चौथा कॉम्बो आहे, याच्यामधलं मंगळसूत्र. हे बघा, कसलं गोड मंगळसूत्र आहे. घातल्यानंतर असं एकदम रॉयल लुक येणार आहे तुम्हाला. याच्यावरचा चोकर हे बघा, खूप सुंदर असं चोकर आहे. लग्न कार्यामध्ये, कोणत्याही फंक्शनमध्ये, गौरी गणपतीसाठी तुम्हाला अगदी साजेसा आहे. याच्यावरचा हा हार असणार आहे. हे बघा हार, प्रत्येक हाराची डिझाईन वेगवेगळी आहे बरं का. हे बघा, हे हार कानातले मॅडम याचे द्या मला ते कानातले. हे बघा, हे कानातले असे असणार आहे त्याच्यावरती, मस्त असे कानातले आहेत. आता हा सेट कसा दिसतोय डमीला लावल्यानंतर ते सुद्धा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येते की हा पूर्ण सेट दिसायला कसा दिसतोय. मी तर विअर केलेलाच आहे, हे बघू शकताय, अगदी सुंदर दिसतात घातल्यानंतर. आता हे बघा, मस्त हा वाट्या बघा किती सुंदर आहेत, त्याच्यासोबत हा हार आणि हे चोकर असा आणि त्याच्यासोबतचे हे कानातले. फटाफट स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला सेपरेट जरी ऑर्डर करायचं असेल कोणतेही तर तुम्ही करू शकता. आता ही बघा डिझाईन, ही पण खूप छान आहे. लिमिटेड स्टॉक आहे, नंतर सोल्ड आउट झाल्यानंतर नंतर रिपीट येणार नाही. जर तुम्ही म्हटलं की मॅडम आम्हाला तीच हवी आहे, मिळणार नाही. त्यामुळे आत्ताच तुम्ही खरेदी करून ठेवा, कारण की ऑर्डर येण्यासाठी वेळ लागतो. आता हे मंगळसूत्र झालं, मस्त असं मंगळसूत्र. याच्यावरती आता नवीनच ही डिझाईन आलेली आहे, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, ही नवीन डिझाईन आलेली आहे आताच. त्याच्यावरती हे बघा छान असं आहे आणि त्याच्यावरचे झुमके हे बघा त्या सेटवरचे, आणि त्याच्यावरती आपण हा पेशवाई हार देणार आहोत. ठीक आहे, बघून घ्या. आणि क्वालिटी खूप छान आहे या सर्व वस्तूंची, म्हणजे या ज्वेलरीची. बघू शकता किती सुंदर आहेत, फिनिशिंग बघा. आता हा पूर्ण सेट लावल्यानंतर कसा दिसतोय आपण पाहूयात. आता कुठला हा राहिला ना, हे बघा हा सेट बघा किती छान दिसतोय. वरचा चोकर, त्याच्या हा मिडलचा हार आणि हे मंगळसूत्र पूर्ण बघून घ्या, म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट घेता येईल. किती 4 नंतर हा 5 सेट झाले ना. हे बघा आता हे मंगळसूत्र बघा, आणि आपलं फिनिशिंग खूप छान आहे, टिकायला पण खूप चांगले आहेत हे मंगळसूत्र. गौऱ्यांच्यासाठी जरी घेतले तुम्ही सुद्धा हे यूज करू शकता. याच्यावरचा हार बघा, याची सुद्धा डिझाईन बघा, अगदी युनिक डिझाईन आहे. हे बघा फुलांचं असं काम केलेलं आहे याच्यावरती, मल्टी कलरमध्ये जाणार आहे. हे बघा मस्त अशी डिझाईन आहेत, खूप सुंदर सुंदर. त्याच्यावरती मल्टी कलरचा हा चोकर, हे बघा छान आहेत ना. आणि याच्यावरचे हे असे गोड असे कानातले, हे घ्या. आता पुढचा सेट बघून घेऊयात आपण. तो बघण्याआधी हा सेट दाखवलेला डमीला कसा दिसतोय आपण बघूयात. हे बघा पूर्ण जवळून तुम्हाला डिझाईन दाखवते. आता लास्ट डिझाईन राहिलेली आहे मंगळसूत्रामध्ये. हे बघा अगदी गोल्डमध्ये जसं काम येतं ना तसं ही डिझाईन्स आहेत, अगदी छान अशा डिझाईन बनवलेल्या आहेत आपण. याच्याबरोबरचा हार, हे बघा हा पूर्ण हार बघू शकताय कसा आहे. आणि त्याच्यावरती हा चोकर, एकदम नाजूक असा चोकर आहे. ज्यांना नाजूक हवे असेल चोकर त्यांनी नाजूक घ्या, ज्यांना ब्रॉड आवडतात त्यांनी ब्रॉड डिझाईन सांगा. याचे स्क्रीनशॉट घ्या. त्याच्यावरचे हे असे कानातले येणार आहेत.
तर आता राहिली ऑफर प्राईस. तर हा पूर्ण सेट बघायला गेलं तर जवळजवळ नाही म्हणलं तर 8 ते 9 हजार रुपयाची किंमत होते. हा आपण ऑफर प्राईसला देणार आहोत, तो म्हणजे 6500 रुपयामध्ये. आणि त्याचप्रमाणे याच्यावरती एक स्पेशल गिफ्टसुद्धा असणार आहे. जेव्हा तुम्ही बुकिंग करताल त्यावेळेस ते तुम्हाला स्पेशल गिफ्टसुद्धा सांगून देतील. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्याला आपल्या म्हणजे ज्वेलरीची खरेदी केल्यानंतर त्याचे व्हिडिओ छानसे असे काढून नंतर विअर करून घालून पाठवणार आहेत, त्यांच्यासाठी आपण नंतर सुद्धा गिफ्ट पाठवणार आहोत. हे मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर तुम्ही हा पूर्ण हा पेशवाई कॉम्बो बघितला कसा आहे. आता सिंगलची प्राइस काय जाणार आहे, तर हा ऑफर प्राइसला आहे आपला 1699. मार्केटमध्ये कुठेच नाही आहे हा 1699ला. त्याचप्रमाणे हा जो पेशवाई हार आहे हा तुम्हाला जाणार आहे 2400 रुपयामध्ये आणि त्याच्यासोबत कानातले सुद्धा येणार आहेत. आणि हे पट्टी मंगळसूत्र 1 ग्रॅम मॅटमधील आहे. हे मंगळसूत्र हा पूर्ण जो सेट आहे 1 ग्रॅम मॅटमधील आहे. हे पट्टी मंगळसूत्र तुम्हाला जाणार आहे 2500 रुपयामध्ये आणि याच्यावरती सुद्धा अशा प्रकारचे तुम्हाला झुमके मिळणार आहेत. तर झुमके प्लस ही पट्टी ही तुम्हाला जाणार आहे 2500 रुपयामध्ये. तर अशा प्रकारे मी तुम्हाला तिन्हीचे रेट सुद्धा सांगितले आहेत आणि पूर्ण कॉम्बोचा सुद्धा रेट तुम्हाला सांगितलेला आहे. तर ज्यांना कोणाला हे आवडले असेल त्यांनी आपले 2 नंबर दिलेले आहेत, याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवायचे आहे आणि आपली ऑर्डर राणी सरकार ज्वेलरीमध्ये बुक करायची आहे किंवा आपल्या स्टोअरला सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद.